Shirdi शहरातील विवेकानंद नगर येथे ग्रामस्थांनी मोठ्या शिताफीनं दोन संशयित चोरांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं असल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार येथील रहिवासी नानासाहेब ब्राह्मणे हे मंगळवार 9 एप्रिल रोजी घराबाहेर असताना त्यांच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला गेला होता. मात्र यात ते अपयशी ठरले. या घटनेनंतर शेजारील CCTVत हे चोरटे कैद झाले होते. यानंतर आज गुरुवार 11 रोजी दोन इसम या परिसरात फिरत असताना येथील ग्रामस्थांना संशय आला आणि त्यांना दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेतलं. यानंतर शिर्डी पोलिसांना संपर्क करता शिर्डी पोलिसांनी विवेकानंद नगरमध्ये दाखल होत या दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेतलं असून मिळून आलेले दोघे इसम हे परप्रांतीय असून त्यांनी खरोखर चोरीच्या इराद्यानं ब्राह्मणे यांच्या घराचं कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला का, याचा शोध पोलीस घेत असून शिर्डी पोलिसांच्या तपासात समोर येणार आहे. दरम्यान या घटनेनंतर विवेकानंद परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
ते सकाळी 10:30ला ड्युटीला गेले आणि 10 वाजून 38 मिनिटांनी ते माझ्या घरी पोहोचले.
तसं तसं तू कधी पाहिलं ते सांग.
मी दुपारी 2 वाजता ड्युटीवरून आले, 1:45च्या सुमारास. तर लॉक उघडायला गेले तर लॉकच उघडा बघते तर मग त्यांनी तिथं ग्राइंडरने कापण्याचा प्रयत्न केला होता वाटतं आणि कडी पण दरवाजाची वाकवलेली होती, पूर्ण कडी वाकलेली होती.
पूर्ण कडी पूर्ण वाकून टाकलेली.
मंगळवारी झालेली. इथं पाठीमागं आले ते, मग मला दिसले ते त्यांचे, कारण त्यांचे माझ्याकडे फुटेज आहेत ना काढलेले, त्याच्यामध्ये त्यांचे चेहरे दिसले
मग आम्ही ते फुटेज चेक केलं इथं बाजूला फोन केलाय, कंप्लेंट पण म्हणजे तक्रार नोंदवून आलेलं आहे, असं असं झालंय म्हणून.
ना. बराच वेळ झाला फोन करून, अजून काही येत नाही. तक्रार पण नोंदवलेली.
त्यांच्याच वस्तू आहेत, एक बॅग आहे, फॅन आणि हे काय म्हणतात बकेट आहे.
काय नेमकी घटना?
हा, मंगळवारी त्यांनी सकाळी एक साधारण 10, 10:30च्या दरम्यान माझ्या घराचं कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला. दुपारी जेव्हा मिसेस आमच्या ड्युटीहून घरी आले तेव्हा त्यांच्या ते लक्षात आलं. आम्ही शेजारचे फुटेज पाहिले, त्यामध्ये ते स्पष्टपणे तिथं जाताना तिथे आजूबाजूला संशयित फिरताना दिसतंय. मग आज परत इथं शेजारी कुठेतरी रूम घेतलेला होता, ते रूममध्ये ते सामान घेण्यासाठी परत आले होते. तेव्हा ते पब्लिकने पाहिल्यानंतर आम्ही त्यांना पकडून ठेवलं. त्यांनी त्यांना पाहिलंय, त्यांना ओळखलंय त्यांना.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.